अहमदनगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील घोडेगाव एमआयडीसी परिसरात पुन्हा आज नादुरुस्त असलेल्या ट्रकवर पाठीमागून दुचाकी आदळल्याने अपघात झालाय. यात एक मजूर कामगार ठार झालाय तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. काल पांढरी पूल येथे चार अपघातांची मालिकेची घटना ताजी असतानाच आज पुन्हा पांढरी पूल ते घोडेगाव दरम्यान असलेल्या एमआयडीसी परिसरात हॉटेल दिगंबर समोर नादुरुस्त झालेल्या रस्त्यावर लोखंडाच्या सळया गाडीमध्ये असलेल्या उभ्या ट्रकवर पाठीमागून दुचाकीने धडक दिल्याने दुचाकीवरील सुभाष आसाराम गारोळे वयवर्ष पंचेचाळीस हे जागीच ठार झालेत, तर त्यांचा साथीदार ज्ञानेश्वर नाथा हिरडे वयवर्ष चाळीस हे गंभीर जखमी झालेत. दोघेही बेलपिंपळगाव तालुका नेवासा येथील बांधकाम कामगार आहेत. बांधकाम विभागाकडून मिळणारे साहित्य आणण्यासाठी दोघेही नगर येथे चालले होते. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी तात्काळ सोनई पोलीस ठाण्याचे हवालदार रामदास तमनर, महेंद्र पवार दाखल होऊन वाहतूक कोंडी सुरळीत करून जखमींना नेवासा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.